नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 14 मे 2025 रोजी गुरु मिथुन राशीत तर सूर्य वृषभ राशीत प्रवेश करेल. गुरु मिथुन राशीत 17 ऑक्टोबरपर्यंत राहील. याचा काही राशींवर विशेष प्रभाव राहील. मेष. मेष राशीसाठी मिथुन राशीतील गुरु लाभकारी असेल. आर्थिक स्थितीत पहिल्यापेक्षा चांगली सुधारणा होईल. येणी वसूल होतील. वृषभ. वृषभ राशीसाठी सूर्याचे भ्रमण फायदेशीर असेल. नोकर वर्गासाठी हा काळ उत्तम असेल. कामाच्या ठिकाणी धैर्याने सामना कराल. प्रगती होईल. नियोजनबद्ध व्यवसायात प्रगती दिसेल. मिथुन. आर्थिक स्थिती उत्तम राहील. करिअरमध्ये प्रगती होईल. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली वेळ आहे. विवाह उत्सुकांचे विवाह ठरतील. सिंह. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. व्यापार व्यवसायात चांगला नफा होईल. आर्थिक लाभ होतील. कन्या. कन्या राशीच्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल. कामाचा ताण वाढेल, परंतु नियोजनबद्धतेने सावराल. कौतुक होईल. कौटुंबिक वादाकडे दुर्लक्ष करावे. विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ आहे. मकर. मकर राशीच्या जातकांसाठी सूर्याचे भ्रमण आत्मविश्वासात भर पडेल. नवीन आव्हानांना धैर्याने तोंड द्यावे. यश निश्चित मिळेल. वादविवाद टाळावेत. संततीचे यश दिसेल. अशा प्रकारे मेष, वृषभ, मिथुन, सिंह, कन्या व मकर राशींसाठी सूर्यगुरूचे भ्रमण लाभकारी असेल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.